नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, बरेच दिवस झाले आपण व्हिडिओ बनवलेला नाही आहे, कारण की तब्येत माझी बरोबर नव्हती. 5-6 दिवस झाले मी दवाखान्यात ॲडमिट होतो. तर ॲडमिट असा होतो की ताप येत होता, पांढऱ्या पेशा कमी जास्त होत होत्या. तर बघा, आपल्या इकडे मेंढ्या, तिकडे शेळ्या, इकडे पिल्लं बघा किती मोठाले झाले. 15-20 दिवसापासून व्हिडिओ बनवला नाही, तर लगेच तुम्हाला फरक दिसेल. बरेच असे मोठाले ते झालेले आहे. आणि इकडे आपल्या मेंढ्या, आपण त्यांना टाकलं सोयाबीन भुस्सा खायला. ते आता ऊन झालं, त्याच्यामुळे ते तिकडे उभे आहे. जास्त काही खायचं असं हे नाही त्यांचं. आणि इकडे ते दोन मेंढ्या जनलेल्या होत्या, ते बघा, तिचं एक पिल्लू तिकडे आहे, एक पिल्लू इथं खाली बसलेले आहे. ते आता बरेच मोठे झाले पिल्लू. ही बघा, ही नारीची, नारी सुवर्ण पहिल्या रू, पहिल्या वेतन एका मेलला जन्म दिला तिनं. तिकडे आपले मेंढे कोकरं. जाऊ आपण आता तिकडं. बघा, आपल्या गावठी मेंढ्या पण आपण पूर्णपणे अशा बंदिस्त केलेल्या आहे. इकडे हे पण गावठी कोकरं आहे सगळे. त्यात ते डॉर्परचा मेल एक, हे पण पूर्णपणे बंदिस्त झालेले आहे. मला तर वाटतं बंदिस्त होतात, गावठीसुद्धा आपले बंदिस्त होतात, कारण की समोर दिसत आहे. ही बघा, गावठी मेंढी आहे, बंदिस्तमध्ये आहे. तब्येत पण एकदम जबरदस्त आहे, कारण की बाहेर फिरून खायला त्यांची एनर्जी पण भरपूर वाया जाते. तर इकडे तसं नाही आहे, एका जागेवर खायचं त्यांना. तब्येत पण एकदम जबरदस्त आहे. बघा, तब्येत पण भरपूर जबरदस्त. आणि हा मेल, नारीचा मेल, तो मेल पण एकदम भारी आहे. आपण बंदिस्त करायचं म्हटलं मेंढी पालनामध्ये, तर आपण गावठीसुद्धा बंदिस्त करू शकतो. पण गावठी मेंढ्या ह्या बंदिस्त करायला आपल्याला परवडणार नाही, कारण की गावठी मेंढी आपल्याला कोणतीही मेंढी बंदिस्त करायची तर ती दोन पिल्लू देणारी असायला पाहिजे, कारण की एक पिल्लू देणारी ती तर आपल्याला परवडणार नाही. एक पिल्लू तिचं खर्चातच चालल्या जाईल. दोन पिल्लं देणारी मेंढी बंदिस्त करायला परवडते. तर आपण सध्या नवीन असल्यामुळे आपण गावठीच बंदिस्त केल्या. नंतर दमादमाने आपण आपली दुसरी ब्रीड पण आपण बंदिस्त करून पाहू. हे बघा, आता नारीचा मेल एकदम जबरदस्त मेल झालेला आहे, गावठीपेक्षा भारी आहे. इकडे गावरान.
बघा, याच्यापेक्षा तब्येत तिची चांगली आहे. म्हणजे इतर कोणती ब्रीड असली तर तब्येत बरी असती, तब्येत ती चांगली आहे. आणि बंदिस्त करायला 2 पिल्लं देणारी मेंढी बंदिस्त करा, कारण की एक पिल्लू देणारी बंदिस्त करायला आपल्याला परवडत नाही, खर्च तेवढाच होतो तिच्यावर. त्याच्यामुळे आपल्या पूर्ण मेंढ्या क्रॉस झालेल्या आहे. या 8-9 मेंढ्या इकडे या खात आहेत. आणि इकडे हे कोकरं आपण घेतली होती 3-3 हजार रुपयांनी. आता ते मला तर वाटतं जाईन 4000च्या आसपास, पण आपण आता सध्या नाही विकणार त्यांना. मे जूनमध्ये आपण त्यांना विकू. 10 आहे ते, त्यातल्या मादे आहे काही 2-3, त्या मादे घरी ठेवू आणि मेल मेल पूर्ण विकून टाकू, कारण की माद्या पण घरी राहिल्या पाहिजे ना, तेवढेच आपल्या मेंढ्या वाढतील, त्यासाठी आपण त्या घरी ठेवू. खरंय. हा नारीचा हंटर, ही नारीची फिमेल इकडं याच्यासारखी दिसती बरोबर सेम. बघा, दोन्हीत काही फरक नाही. ही पण आता क्रॉस झाली. असं आपलं नियोजन. रॉकेट, आपल्याला रॉकेट सेल करायचं आहे, कोणाला कधी घ्यायचं असलं तर सांगा. फुल ब्लड आहे, योग्य रेटमध्ये देऊन टाकू, कारण की विकायचं कारण म्हणजे शेळ्या नाही आहे क्रॉसिंगसाठी, त्याच्यामुळे आपण विकतोय. धन्यवाद मित्रांनो. पुढचा आपण व्हिडिओ बनवू. कमेंट करा कोणत्या विषयावर व्हिडिओ पाहिजे.